नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. Good morning, good morning. Hello hello Deepika, hello Indira, hello, hi. Shri Swami Samarth सगळ्यांना. आज लाईव्ह आलोय मी आणि लाईव्ह येण्याचं कारण असं आहे की <laughs> झापूक झुपूक नावाचा सिनेमा माझा हा येत्या म्हणजे गेल्या पंचवीस एप्रिलला सर्वत्र महाराष्ट्रामध्ये प्रदर्शित झाला आणि त्याला खूपच अप्रतिम आणि खूप छान तुमचा फीडबॅक मिळतोय. त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. त्याबरोबरीने खूप काही आत्ता बोलायचं आहे तुमच्याशी. या तीन दिवसाच्या अख्ख्या प्रवासामध्ये बऱ्याच गोष्टी आजूबाजूला घडतायत, मी लोकांना भेटतोय, खूप अप्रतिम असा रिस्पॉन्स ज्यांनी ज्यांनी सिनेमा बघितला आहे त्यांच्याकडून मिळतोय आणि त्याबरोबरीने ज्यांनी सिनेमा बघितला नाही त्यांनी भरमसाठ ट्रोलही केले आणि ट्रोल करण्याबद्दल मला काहीच प्रॉब्लेम नाही, कारण ट्रोल करणारे कितपत स्वतः काम करतात याबद्दल माझ्या मनामध्ये नेहमीच प्रश्नचिन्ह उपस्थित असतो. आमचं काम आहे तुमच्यासमोर आमची कलाकृती सादर करण्याचा, पण त्याबरोबरीने ती कलाकृती सादर झाल्यानंतर तुम्ही ती बघून त्याच्यावर योग्य तो फीडबॅक देण्याची गरज आहे. हे यश अपयश, लोकांच्या वेगळ्या कॉमेंट्स, लोकांच्या चांगल्या कॉमेंट्स, या सगळ्याची सवय गेल्या बत्तीस वर्षापासून मला आहे. त्यामुळे असं नाही होत आहे की हे सगळं पहिल्यांदा माझ्या आयुष्यामध्ये घडतंय. पण तुम्हाला सांगायला आनंद वाटतो की एक गावखेड्यातला मुलगा सूरज चव्हाण नावाचा, भले तो बिग बॉसचा विनर असेल, पण काय आहे की ना रील्स करणं, बिग बॉसचा विनर होणं ही एक वेगळी गोष्ट आहे. त्याबरोबरीने या इथे सिनेमामध्ये सव्वा दोन तास तुमच्यासमोर सादर करणं ही अत्यंत कठीण गोष्ट माझ्यासमोर होती. पण स्वामींची कृपा की मला या निमित्ताने एक वेगळ्या व्यक्तीबरोबर काम करण्याचं भाग्य मला मिळालं. म्हणजे सूरज चव्हाण याच्याबद्दल वेगवेगळ्या मतं लोकांची असू शकतात, पण त्याचे जे फॅन्स आहेत किंवा त्याच्यावर प्रेम करणारी लोकं आहेत ही अत्यंत अत्यंत तळागाळातून आलेली लोकं आहेत. कारण फार लोकांना माहिती नसेल, पण यावेळेचा बिग बॉस जेव्हा घडला तेव्हा मी कलर्स मराठीचा हेड होतो आणि कलर्स मराठीचा हेड असल्यामुळे ते सगळं कलर्स मराठीवर सादर करताना मी तिथे स्वतः हजर होतो. मला असं वाटतं की सूरज मला जॉईन होतोय या निमित्ताने आणि सूरज मला दिसत नाही आहेस तू, पण ठीक आहे, पुढे दिसशील. लोकांना दिसलायस या निमित्ताने आणि या फिल्मच्या निमित्ताने, हीच खूप मोठी गोष्ट आहे. एक मिनिट हा. <laughs> सूरज चव्हाण पण माझ्यासोबत आहे आत्ता या क्षणी. आणि सूरज जवळजवळ वीस बावीस दिवसांनंतर त्याच्या घरी पोहोचलेला आहे. जेजुरीच्या इकडे त्याचं गाव आहे, त्या गावामध्ये त्याला आत्ता पाठवलंय मी, कारण त्याला अजिबातच मी त्याला जाऊ दिलेलं नव्हतं. त्याला जवळजवळ मी कोंडून ठेवलं होतं. काय सूरज, कोंडून ठेवलं होतं ना तुला?
हा सर.
<laughs> पण आम्हा दोघांनाही आनंद असाच आहे की या निमित्ताने सूरजला एक वेगळं व्यासपीठ मिळालं. सूरज लोकांसमोर पोचला, लोकांनी त्याला पाहिलं, लोकांनी त्याच्या अभिनयाचं कौतुक केलं. ज्यांनी ज्यांनी सिनेमा बघितला त्यांनी त्यांनी सूरजचं फारच कौतुक केलं आणि मला त्याच्याबद्दल खूप तुमचे सगळ्यांचे धन्यवाद मानायचे आहेत. काय सूरज, कसं वाटतंय मोठ्या पडद्यावर आल्यानंतर?
बर बरं आहे सर, आनंद आहे. म्हणजे मोठ्या एवढ्या पडद्यावर दिसतोय मी, मी लय खुश आहे.
खुश आहेस? आणि आता लोकांचा रिस्पॉन्स कसा आहे तुझ्याकडे?
आमच्याकडे जोराच आहे गावाकड.
गावाकडे जोरात आहे.
हा.
आपल्याला पूर्ण महाराष्ट्रामध्ये जोरात रिस्पॉन्स हवा आहे. यासाठी आपण आज दोघंही या फेसबुक आपल्या इंस्टाग्रामच्या निमित्ताने आपण लाईव्ह आलेलो आहोत.
हा.
लोकांना एक सांगायला आवडेल की या पोरानी ज्याला सिनेमा क्षेत्रातलं किंवा तंत्रातलं काहीही कळत नाही, पण या पोरानी इतके कष्ट घेऊन आज हा पोरगा जेव्हा मोठ्या पडद्यावर दिसतो तेव्हा बरेच वेळा माझे पण डोळे भरून येतात. मला असं वाटतं की जे आम्ही ठरवलं होतं ते लोकांसमोर मांडण्याचा प्रयत्न आमचा सक्सेसफुल झालेला आहे. तुम्ही सगळ्यांनी भरभरून प्रेम दिलंय झापूक झुपूकला, या पुढेही द्याल याची खात्री वाटते. पण मला एक वेगळा विषय तुमच्या सगळ्यांसमोर मांडायचा आहे. कारण काय आहे की ना मी ना काही निगेटिव्ह पॉवर्स ज्या बघतो, निगेटिव्ह कॉमेंट्स ज्या बघतो, सूरजला वाचता येत नाही, त्यामुळे सूरज वाचनाच्या भानगडीत पडत नाही, त्याला काही कळत नाही. पण युट्यूबवर किंवा इंस्टाग्रामवर आपल्याला ज्या काही कॉमेंट्स निगेटिव्ह दिसत आहेत त्या ना मला थोड्याशा ना सूरजबद्दलची काहीतरी एक वेगळी वेगळी मतं मांडण्याचा प्रयत्न करतायत असं वाटतं. आणि ती मतं म्हणजे काय की हा काय माकड तोंडी आहे का, हा हा कसला दिसतो, हा कसला काळा आहे, याला काय येतंय. तो गावखेड्यातून आलाय, तो एका गावातून आलाय, तो प्रयत्न करतोय, तो जे करत होता अगोदर त्याच्यापासून आजपर्यंत त्याची जी प्रगती आहे ही दृष्ट लागण्यासारखी आहे. या प्रगतीकडे आपण सगळे कानाडोळा करू शकत नाही, कारण त्याची जी प्रगती आहे ना ती त्यांनी त्याच्या कष्टाने मिळवलेली आहे. मला तुम्हा सगळ्या लोकांना एकच सांगायचंय की अशा प्रवृत्तींना आत्ताच आपण जर आळा नाही घातला ना तर मग ना महाराष्ट्रातल्या कुठल्याच कोपऱ्यातला मुलगा मोठ्या पडद्यावर येऊ शकणार नाही. प्रेक्षक म्हणून आपली सगळ्यांची ही जबाबदारी आहे. सूरजने मला काही पैसे दिलेले नाहीत या सगळ्या गोष्टींसाठी. म्हणजे मला पिक्चर करायचं आहे, हे एवढे माझे पैसे, असे पण मी नट बघितलेले आहेत किंवा असे पण लोक बघितलेले आहेत जे स्वतः पैसे गुंतवून स्वतःला नट म्हणून प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करतात. आणि हीच जी लोक ट्रोलर्स असतात, जी काही युट्यूबर्स वगैरे असतात, ही लोक त्या लोकांना डोक्यावर घेताना पण मी बघितलेली आहेत. माझं म्हणणं आहे की त्यांनी जे आजपर्यंत व्हिडिओज केले किंवा तो कसा आहे होता याच्यापेक्षा तो या क्षणी सिनेमामध्ये त्यांनी काम कसं केलेलं आहे याच्याकडे ना खूप बायस नजरेने बघण्याची गरज नाहीये की खूप त्यांनी कसं काम केलंय हे लोकांपर्यंत चांगल्या पद्धतीने मांडण्याची गरज आहे. हे बघा, त्याच्या चुका असतील तर त्या सांगा, कारण तो नट म्हणून आत्ता सुरुवात करतोय, तो नट म्हणून आत्ता प्रयत्न करतोय आणि ह्याच्या याच्या पुढे त्याला मोठं अजून करिअर आहे याची मला खात्री आहे. पण ज्या पद्धतीने ट्रोलर्स सूरजच्या हात धुवून मागे लागलेले आहेत आणि मला फॅन्स लोकांना जरा नवल वाटतं सूरजच्या, की सूरजचे फॅन्स कुठे गेले तेच कळत नाही. ज्या लोकांना अजिबातच ते का उत्तर देत नाहीये ते कळत नाहीये. कारण जेव्हा मी बिग बॉस करत होतो तेव्हा सूरजची जी प्रसिद्धी बघितली होती तेव्हा ती तळागाळातली प्रसिद्धी होती आणि ते तळागाळातला माणूस आहे ना तो सूरजच्या मागे होता. आज नेमका सूरजच्या पाठीमागे जेव्हा वळून तो बघतोय ना तेव्हा ती माणसं कमी दिसत आहेत. आपली सगळ्यांची जबाबदारी आहे की अशा लोकांना ना वेठीस वेळीच आपण जर तिथल्या तिथे थांबवलं नाही तर मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो या महाराष्ट्रातल्या गावखेड्यातला माणूस येणार नाही. आणि ही गोष्ट ना ही फक्त ना एक सिटी म्हणजे काय म्हणतात शहरांपुरती मर्यादित राहील आणि ती शहरांपुरती मर्यादित राहू नये यासाठी आपण सगळ्या मराठी प्रेक्षकांनी हा प्रयत्न करण्याची गरज आहे. माझं म्हणणं आहे की हे काही गाव आणि शहर हा वाद नाहीये, पण गावातला मुलगा आपण ऍक्सेप्टच करणार नाही. मी केला की ऍक्सेप्ट. मी आजपर्यंत जेव्हा एक हा अठरावा सिनेमा आहे, सतरा सिनेमा काम केले ते वेगवेगळ्या लोकांबरोबर काम केले, पण मी कधी हा विचार केला नाहीये की अच्छा अच्छा सोनाली कुलकर्णी कुठून येते का, अच्छा ती पिंपरी चिंचवडमधून येते का, मग तिला कशाला घ्यायचं, असं नाही केलं. किंवा सिद्धार्थ जाधव कुठून येतो, तो एकदम बहुजन समाजातला आहे का, अच्छा अच्छा तो तिकडून आलाय का, त्याला घ्यायचं नाही, असा विचार नव्हता केला. ते पण नवीनच होते, ते पण शिकतच होते आणि आज त्यांची त्यांची जी काही प्रगती आहे ती दृष्ट लागण्यासारखी आहे. मला खात्री आहे हळूहळू का होईना सूरज त्या लेवलला नक्की पोहोचेल. म्हणजे मला कधी कधी पहिल्या टीझरला जेव्हा सूरजला इतकं ट्रोल केलं, ट्रेलर आल्यानंतर त्यांचे थोडेसे सूर बदलले आणि सिनेमा आल्यानंतर ना सूर बदलले पण ना तरी सुद्धा सूरजला ठोकायचंय. म्हणजे सूर बदलले कळतंय, ते बघितल्यानंतर जाणवतंय की याला वेगळं बोलायचंय, पण हा ठरवून सूरजबद्दल वेगळं बोलतोय आणि हे थोडं लागण्यासारखं आहे. एक माणूस म्हणून मला लागण्यासारखं आहे. आणि जर माणूस म्हणून आपण जर एकमेकांना कनेक्ट नाही करू शकलो ना तर मग आपण ना कपाळ करंटे आहोत, असं माझं ठाम मत आहे. सूरज, तुला काय बोलायचंय तुझ्या फॅन्स लोकांना, ज्या पद्धतीने तुझे फॅन्स लोक आज तुझ्यावर प्रेम करतात त्यांच्याबद्दल तुला काय बोलायचंय?
खरंच तुम्ही मला एवढी साथ दिली, आता मला साथ देण्याची ही लय काय म्हणतात त्याला, आता टायमिंग महत्वाची वेळ आली. आता तुम्ही माझ्या फॅन मला साथ द्या फक्त वाईच, कारण आपण पिक्चर लय भारी केलाय. तुम्ही एकदा थिएटर मध्ये जावा, तुम्हाला करण तुमच्या लहान भावाने काम कसं केलंय झापूक झुपूक पिक्चर मध्ये. एकदा थिएटर मध्ये जा, करकरेंची विनंती, एकदाच फक्त थिएटर मध्ये जा आणि बघून आल्या मला बोला काय पिक्चर केलाय मी.
हा, मग एक आणखीन एक सूर लोकांमध्ये असं आहे की अच्छा अच्छा ही अशी फिल्म आहे. मला एक युट्यूबवरची खूप गंमत वाटते. एका युट्यूबरनी टायटलमध्येच लिहिलं होतं, केदार शिंदेनी जिओ स्टुडिओला चुना लावला आणि काही कोटींची ही फिल्म आहे वगैरे वगैरे. आम्हाला माहिती आहे ना मराठी फिल्म कुठली किती पैशांमध्ये होती आणि कशा पद्धतीने ती सादर केली जाते. पण या फिल्ममध्ये आम्ही सूरजला सादर करताना ती कुठल्याही लेवलनी एक ब्लॉकबस्टर फिल्म सादर करतो हेच डोक्यात ठेवून केलेलं आहे. ज्या पद्धतीचे याचं चित्रण झालेलं आहे, ज्या पद्धतीची गाणी आहेत, गाण्यांना या पद्धतीचा तुम्ही रिस्पॉन्स देताय, त्यावरून तुम्हाला समजलं पाहिजे की फिल्म कशा पद्धतीची. या तीन दिवसामध्ये जी जी लोक बघतायत, ती लोक बाहेर येऊन ज्या पद्धतीने कौतुक करतायत त्या सगळ्यांचे मी आभार मानतो. आणि मी आता तुमचे सगळ्यांचे प्रश्न घ्यायला तयार आहे. तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर प्लीज तुम्ही मला या या माध्यमातून विचारू शकता. मी मी तुमची उत्तरं द्यायला तयार आहे. सूरज, कसं वाटतंय गावी जाऊन बऱ्याच दिवसांनी?
गावी आल्या बरं वाटतंय, आईला भेटलो मरे माताला. आता गावात वाईच फिरतो ना, बरं वाटतं. गाव म्हणजे महत्वाचं आहे माझ्यासाठी. गाव, सिटी नाही आवडत मला.
नाही आवडत?
नाही नाही, मुंबई, दिल्ली, पुणा काय नाही, फक्त इथं खेडे गावातच जन्म झालाय, ती सु- सुख भेटते.
हा. वाजीव दादाबद्दल लोक विचारतायत, खूप छान आहे गाणं आणि तुम्हाला कसं वाटतंय, तुम्हाला कसं वाटतंय या सगळ्या गोष्टी, काय वाटलं वाजीव दादा करताना?
मला लय नाचलंय, लय एन्जॉय केला, फुल लाडा केलाय त्या वाजीव गाण्यावर. म्हणजे इतका थांबलेला तुमचा सूरज भाऊ, पाटण दुखत होती पण तरी थांबला नाही, इतका नाचलाय ना. तुम्हाला दिसलंच असेल पिक्चर मध्ये झापूक झुपूक काय क्वालिटी नाचलंय.
<laughs> आपल्या दोघांचं कौतुक पण करणारी लोक खूप आहेत आणि लोक म्हणतात की आम्ही फिल्म बघितली, आम्हाला खूप आवडली, अशा पद्धतीने. सर, लोकांना गरिबाचं लेकरू पुढे केलेलं चांगलं दिसत नाही असं अमित पाटील यांनी लिहिलेलं आहे. अ, लोकांना म्हणजे ती लोक कोण आहेत ना त्याच्याकडे फार आता तुम्ही लक्ष देऊ नका. या गरिबाचं पोरग जर पुढे न्यायचं असेल तर तुमच्या मित्रमंडळींना आणि तुमच्या घरच्यांना सांगा की तिकीट काढून लवकरात लवकर झापूक झुपूक बघा, कारण ते महत्वाचं आहे. हे बघा काय आहे की कोणी कोणाची प्रगती थांबवू शकत नाही आणि कोणी कोणाला बनवू शकत नाही आणि कोणी कोणाला बिघडवू शकत नाही. आम्हाला जर जे काही आमचं घडवू शकतात किंवा बिघडवू शकतात हे तुम्ही मायबाप प्रेक्षक आहात. त्यामुळे तुम्ही जर ठरवलं तर आम्ही घडू शकतो आणि तुम्ही जर ठरवलं तर आम्ही बिघडू शकतो. मला या सगळ्या आज फेसबुक किंवा इंस्टाग्राम लाईव्ह करण्याच्या साठी जो मी प्रयत्न करत होता तो ह्याचसाठी प्रयत्न करत होतो की ना मला ना या तीन दिवसामध्ये ना काही काही लोकांनी काय केलं माहितीये का, सकाळी नऊ वाजताचा शो हा पहिला शो असतो आणि सव्वा नऊला त्यांनी इमिजिएटली युट्यूबवर त्यांचा रिव्ह्यू दिला. मला नवल वाटलं की पंधरा मिनिटामध्ये त्यांनी अख्खा सिनेमा कसा बघितलाय, जो सव्वा दोन तासाचा सिनेमा आहे. म्हणजे ठरवूनच ठेवलं होतं की सूरज चव्हाणला ठोकायचं आणि सूरजला ठोकायचं म्हटल्यानंतर त्याची फिल्म फ्लॉप गेलीच पाहिजे, या पद्धतीने विचार करत होते काही लोकांनी.
तसं काय नाही होणार. आपल्या महाराष्ट्रांनी मनाव घेतलं ना, अख्खे गाणे वाजणार, सुपर डुपर झापक झुपक होणार. फक्त आपल्या महाराष्ट्राचं माय बाप, आपली जनता आणि माझं कलकरांची विनंती, माझं फॅन म्हणजे माझं देव आहे, त्यांना मी लय मानलंय, त्यांना काळजात ठेवतोय. त्यांनी तर एकदा सरावलं ना पिक्चर डोक्यावर घ्यायचा, मग कोणी बी येऊ दे, किती बी टोर करू दे मग.
नाही, पण काही काही लोकांनी सूरज असंही केलं की जेव्हा जो सकाळचा शो असतो त्याच्यामध्ये लोक आतमध्ये येण्याच्या अगोदर लोकांनी त्या सिनेमागृहाचे व्हिडिओ काढले आणि दाखवलं, अरे बघा बघा, या इथे आता कोणीच नाहीये, कुठे गेले सूरजचे सपोर्टर्स, कुठे गेले फॅन लोक, असे युट्यूबवर पण व्हिडिओ टाकलेले आहेत.
हा.
मला मला नवल वाटतं की तुझ्या फॅन्स लोकांना एवढं गृहीत कसं धरतात ही लोक.
माझं फॅन मला माहिती, माझा पूर्ण विश्वास आहे त्यांच्यावर, लय म्हणजे लय. कारण बिग बॉसला त्यांनी इतका सपोर्ट केलाय ना, सगळ्या टॉपचं वोटिंग होतं म्हणून बिग बॉसची ट्रॉफी माझ्या फॅन मध्ये जिंकली. तरी मी त्यांना म्हणतो की तुमच्यामध्ये काय आहे सूरज चव्हाण तुमच्यामध्ये, नाही तर कोण मला कोण इचलत होतं तुमच्या मला मला विचारतात महाराष्ट्रात आपल्या.
हा. अं, झापूक झुपूक सॉन्ग पहिली रिलीज केलं असतं तर आपला मूवी आणखी सुपरहिट डुपरहिट झाला असता, पण ते पहिलंच रिलीज झालं. मला सांगायला आनंद वाटतो की अ, आजपर्यंत युट्यूबवर जर तुम्ही त्याचे रिव्ह्यूज बघितले किंवा व्ह्यूज बघितली, हे अत्यंत म्हणजे जवळजवळ पन्नास लाखाच्या वर लोकांनी ते गाणं बघितलेलं आहे. त्यामुळे पन्नास लाखाच्या वर प्रेक्षकांपर्यंत ते गाणं नक्कीच पोहोचलेलं आहे. आम्ही अजून तर पिक्चर नाही पाहिला, पण मोबाईलवरती सगळं बघायला उत्सुक आहेत. हेच प्रॉब्लेम आहे आपल्या मराठी लोकांचा.
आपल्या मराठी माणसांनी ना फोन मध्ये नाही बघितलं पाहिजे भावांना, समजून घ्या माझ्या तायांनो. मोबाईल मध्ये फोन पिक्चर बघा, नको नका बघू फोनवर. फोनवर कोणी बी बघतय, पण थिएटर मध्ये जाऊन बघन ना ती मजा आहे मोठ्या पडद्यावर. ही नाही फोनवर काय उपयोग आहे. मेहनतीला तुम्ही वा वाव द्या ना वाईच काहीतरी असं.
हम्म. सर, तुम्ही फिल्म भारी बनवली आहे, मी तीन वेळेस पाहिली. Mahadev Gore, thank you very much. अजून तुमच्या मित्रमंडळींना आणि घरच्यांना घेऊन जा आणि फिल्म दाखवा. एक नंबर चित्रपट आहे. सर, आम्ही कालच एक रील पाठवणार होते, त्यात एवढे ट्रोल केले, त्यांना तुम्ही उत्तर द्या प्लीज. कशाला उत्तर द्यायचं? उत्तर तुम्ही द्यायचं सिनेमा बघून. कारण काय, ट्रोल करणारे ट्रोल करणारच आहे, पण जोपर्यंत तुम्ही सूरजच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहत नाही आणि तुम्ही त्याचा सिनेमा बघत नाही. पण माझं म्हणणं काय माहिती का, सिनेमा बघून ट्रोल करा, सूरज वाईट ऍक्टिंग केली असेल तर सांगा त्याला की सूरज, तू वाईट ऍक्टिंग केलेली आहेस.
हा. हा. एकदा पिक्चर बघा, थिएटर मधून बाहेर या, मग काय बोलायचं ते बोला, पण पिक्चर मध्ये थिएटर मध्येच जा पहिलं महत्वाचं.
हा. हा, हाऊसफुल आहे पुण्यात. हा, कालपासून तिकीट भेटेना, हाऊसफुल आहे पुण्यात. हा, वा वा. लक- सागर प्रसाद म्हणतात लक्ष नाही द्यायचं असल्यांकडे. लक्ष नाहीच द्यायचं. मी माझ्या माझ्या अख्ख्या करिअरमध्ये कधी लक्ष नाही दिलंय. पण काय माहितीये ना, सूरजसाठी मला वाईट वाटतं. अशा तरी काल त्याचा चेहरा जो अख्खा उतरला होता संध्याकाळी, कारण ना ज्या पद्धतीने लोक ठरवून त्याला एक एक ना असं काय म्हणतात ना त्याला, पूर्ण असे आजूबाजूनी त्याला घेराव घालतायत असं वाटल्यानंतर मला असं वाटलं की खरंच आता बोलण्याची गरज आहे आणि सूरजच्या लोकांना सांगायची गरज आहे की हे बरोबर नाहीये. ही लोक ठरवून सूरजला इतकं नाही वाईट टाक- ठरवू शकत. आणि माझ्या आजपर्यंतचा जो अ- अनुभव आहे इतक्या वर्षांचा, मला चांगला अभिनय आणि वाईट अभिनय कळतो ना, थोडा तरी माझ्यावर विश्वास असेलच ना. इतके फिल्म्स मी केलेले आहेत, इतकी नाटकं केली आहेत, इतके सिनेमा सिरियल्स केले आहेत. सूरजनी त्याच्या पद्धतीने अप्रतिम काम केलेलं आहे. पण कोणी कोणी ते बघायला पाहिजे आणि त्याच्याबद्दल बोलायला पाहिजे. तुम्ही पूर्वग्रह दूषित कसा त्याच्याबद्दल रिपोर्ट देऊ शकता की सूरजला काही येतच नाही, हा माकडतोंडे आहे, हा काळा आहे, हा काय बोलतो, हा बोबडा बोलतो. अरे त्याचे कष्ट तर बघा, त्यांनी काम केलेलं तर बघा. आणि जोपर्यंत ते तुम्ही बघत नाही तोपर्यंत तुम्हाला बोलण्याचा अधिकारच नाही. आणि काय माहितीये ना, एक आंबा असतो ना, तो आंबा आपण पेटीमध्ये जर सडका असेल ना, ठेवला ना, तर सगळे आंबे नासतात. आज ना त्या आंब्याला बाजूला काढण्याची गरज आहे आणि बाकीच्या लोकांनी सूरजच्या पाठीमागे उभं राहण्याची गरज आहे आणि फिल्म बघून त्याच्याबद्दल बोलण्याची गरज आहे. एवढीच माझी विनंती आहे. हे काय माहिती ना की मी जाहिरात करण्यासाठी आम्ही पोचलो, आम्ही लोकांपर्यंत पोचलो, ज्या पद्धतीचा रिपोर्ट लोकांपर्यंत येतोय, लोक जो सिनेमा बघतायत, लोक जी गर्दी करतायत ती आमच्यापर्यंत पोचतेच आहे. पण ही जी प्रवृत्ती आहे ना वाईट, आणि मी ना आता एक लिस्ट काढणार आहे, म्हणजे माझ्या लोकांना तर लिस्ट काढायला लावलीच आहे आणि मी त्यांना सांगणार आहे की युट्यूबर्स आहेत ना, पुढच्या सिनेमाला मी आठ ते दहा दिवस त्यांना स्वखर्चाने माझ्या शूटिंगला घेऊन जाणार आहे आणि ते आठ ते दहा दिवस माझ्याबरोबर त्यांना भर उन्हामध्ये माझ्याबरोबर ठेवणार आहे. आणि कलाकारांकडून काम कसं करून घेतात, सगळ्या टीमकडून काम कसं करून घेतात याचे धडे त्यांना देण्याची गरज आहे. तरच त्यांना बोलण्याचा अधिकार आहे की सिनेमा कसा आहे आणि कसा नाहीये. हे करण्याची जर तयारी असेल ना तुमची, तर माझ्याशी संपर्क साधा, मी तुम्हाला घेऊन जाईन माझ्या शूटिंगला. पण आठ ते दहा दिवस माझ्याबरोबर उन्हात, भर उन्हात माझ्या बाजूला उभं राहायचं, थांबायचं नाही, एवढीच तुम्हाला सांगतो. अं, सूरज, अं, घरचे कसे आहेत सगळे तुझ्या?
बरं, सर.
अरे, आई मरी माता कशी आहे?
आई मरे माताला बघायला जायचंय माझे, म्हणजे आता मी चाललोच होतो, पण आपल्याला लाईव्ह यायचं होतं आणि तुम्ही मला टायमिंग दिलत ना.
हा, लाईव्ह. आता आता एक सगळ्यात महत्वाची गोष्ट जी अ, सगळ्या रसिक प्रेक्षकांना आपण दोघांनी सांगायची गरज आहे की अ, या मंगळवारी म्हणजे एकोणतीस एप्रिलला, म्हणजे परवा, म्हणजे उद्या, आज सोमवार आहे, उद्या मंगळवार आहे, उद्या मंगळवारी अख्ख्या महाराष्ट्रामध्ये झापूक झुपूक आपला सिनेमा हा नव्याण्णव रुपयात तुम्हाला थिएटरमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे आत्ता उठायची वेळ आहे आणि तिकीट बुक करायची वेळ आहे ताबडतोब, कारण नव्याण्णव रुपयात तुम्हाला सूरज चव्हाण मोठ्या पडद्यावर दिसेल, तुम्ही त्याचं काम बघू शकाल. कारण मला अशाही कॉमेंट्स आल्या की आमची आमची मिळकत काय आहे, आम्ही एवढे पैसे कमवतो, कसं बघायचं? कारण सूरज आहे ना गरीब कुटुंबातून आला ना, त्यामुळे त्याचे फॅन्स बऱ्यापैकी ना त्या पद्धतीचे पण आहेत. पण मग त्या पद्धतीच्या फॅन्ससाठी पण ही एक वेगळी योजना आहे की उद्या मंगळवारी नव्याण्णव रुपयात फक्त हा सिनेमा सगळ्या महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे लागलेला आहे तिथे तिथे तुम्हाला बघायला मिळेल. तुम्ही प्लीज आत्ताच तिकीट बुक करा. जर गर्दी केलीत तर अं, उद्या पण माझ्या मते सूरज आपण सगळ्यांना प्रॉमिस करू की उद्या उद्या रात्री का होईना आपण सगळे लाईव्ह जाऊ परत दोघंही मिळून.
Okay sir.
हा, तुला काय बोलायचंय तुझ्या फॅन्सना आणि तुझ्या लोकांना ते सांग.
फक्त आता उद्या तर तुम्ही फुल गर्दी थिएटरला करा, फुल माहोल बदलून टाका. ते बोलते त्यांची तोंड बदलून, ते बोलतात ना त्यांची तोंड बंद ब- बंद करून टाकायचंय माझ्या फॅन लोकांना, माझ्या देवांना. तुमचा माझ्या विश्वास पाहिजे फक्त. काम तर क्वालिटीच केलं. एकदा थिएटरमध्ये जा, मग काय बोलायचंय ते मला बोला, मग तुम्हाला मी काय बोलणार ते समजून घेणार मी.
अं,
फक्त एकदा थिएटरमध्ये जा, पिक्चर बघा नक्की, कारण इतकं भारी काम केलंय ना तुमच्या भावाने छोट्या, तुम्हाला आनंद देणार, खुशी देणार. तुम्ही कॉमेडी बघणार नाही म्हणजे पोट धरून हसणार नाही, आनंद होणार तुम्हाला. फॅमिली फॅमिली घेऊनच बघा तरच एन्जॉय. इतकं म्हणजे फॅमिलीला घेऊन गेलं ना तर खुश होणार तुम्ही. फाईट आहे, कॉमेडी, प्रेम कहाणी, तुम्ही लय एन्जॉय करणार पिक्चर बघताना.
बरोबर.
झापूक झुपूक.
आणखीन एक गोष्ट, या सूरज सोबत आमच्या बरोबर जी अ, या फिल्ममध्ये बाकी कलाकार मंडळी जी आहेत, कारण सूरज हा चेहरा असला तरी अप्रतिम काम जुई भागवत, इंद्रनील कामत, हेमंत फरांदे, पुष्कराज, पायल जाधव, दीपाली पानसरे आणि मिलिंद गवळे या लोकांनी केलेलं आहे. आणि त्याबरोबरीने सूरजची माझी सहा जणांची जी सूरज गँग आहे त्या पोरांनी पण एक अप्रतिम काम केलेलं आहे. अप्रतिम गाणी आहेत. झापूक झुपूक, वाजीव दादा, अ, पोरांचा बाजार उठला र, अ, एक स्पेशल गोष्ट लवकरात लवकर घडते, ती एक नवीन गाणं तुम्हाला बघायला मिळेल आणि अ, ते गाणं म्हणजे गुलीगत धोका. हे गाणं लोकांपर्यंत आज किंवा उद्याच्या दिवसामध्ये तुमच्यापर्यंत पोहोचेल, तेही गाणं तुम्ही बघू शकाल. आणि चित्रपट संपता संपता जे एक फेमस गाणं जे लोकांनी डोक्यावर घेतलं होतं, दिला तर झापूक झुपूक, हेही गाणं तुम्हाला बघायला मिळेल. म्हणजे इतका इतका सगळा एक एक एंटरटेनमेंटचा पॅकेज घेऊन आम्ही आलेलो आणि मला खात्री आहे की आम्ही जे काही आत्तापर्यंत काम केलेलं आहे त्या कामाला तुम्ही खूप खूप सपोर्ट केलेला आहे आणि मला खात्री आहे की यापुढे तुम्ही सपोर्ट करत राहाल. सूरज, तुझ्या भाषेत आता एकदा सगळ्यांना शेवटचं सांग की बघा सिनेमा.
नक्कीच मनापासून सांगतो माझ्या फॅन लोकांना, माझ्या देवांना, तुम्ही माझं आहे आणि मला माहिती तुम्ही मला सपोर्ट करणार नाही. झापूक झुपूक पिक्चरला अख्खी तुम्ही उद्या जा, फुल करा थिएटर, गज करा आणि पिक्चर फॅमिली बरंच बघा. एन्जॉय आहे, फुल कॉमेडी फाईट आहे, लय आवडणार तुम्ही आवडला ना थिएटरमध्ये जाऊन फक्त बोला की कसा वाटला पिक्चर, तुम्हाला भारीच वाटणार नाही, इतकं तुम्ही आनंद होणार नाही ना, म्हणणार काय आमच्या छोट्या भावाने काम केलं, इतकं खुश होणार नाही तुम्ही. जा उद्या नक्की, मंगळवार आहे उद्या. आणि तिकीट बी लय महाग नाहीत, कमी मध्ये ते.
नव्याण्णव नव्याण्णव.
नव्याण्णव, हा नव्याण्णव.
काल मला काल मला रात्री आम्ही जेव्हा बोलत होतो, काल मला रात्री साडेनऊ दहा वाजेपर्यंत सूरज माझ्यासोबत होता आणि मग मी त्याला गावी पाठवून मी मुंबईत आलो. पण काल खूप वेळा आपण धडे घेतले ना. नव्याण्णव म्हण, नव्याण्णव म्हण, अरे वा, हे म्हणतात ना.
नव्याण्णव.
आता मी जरा वेगळं बोलणार आहे कारण झापूक झुपूक बद्दल बोललेलोच आहे. मला ना या दरम्यान सूरज बरोबर काम केल्यानंतर असंख्य जे जे कलावंत आहेत महाराष्ट्रामध्ये त्यांनाही माझ्यासोबत काम करावं असं वाटतंय आणि त्याच्याबद्दल मला खूप आनंद आहे. सगळ्या लोकांना आणि सगळ्या कलाकारांना एकच सांगतो की मी स्वतः नव्याण्णव कष्ट नव्याण्णव पर्सेंट कष्टाला महत्व देतो, एक टक्का नशीब असतं. हे एक टक्का नशीब आहे ना, हे तुम्हाला पोचवत असतं. कारण मी कितीही कष्ट घेतले तरी शेवटी एक टक्का नशीब आपल्याला आपल्या लेवलपर्यंत आणतं. पण अख्ख्या महाराष्ट्रामध्ये पुढच्या वेळेस मी आजच सांगून ठेवतो की नवीन गोष्ट मी सादर करण्याच्या अगोदर ज्या ज्या प्रमुख शहरं आहेत त्या शहरामध्ये मी वेगवेगळ्या कलावंतांना शोधण्यासाठी स्वतः फिरणार आहे आणि ते ते टॅलेंट लोकांपर्यंत कशा पद्धतीने पोहोचेल याचा विचार करणार आहे. म्हणजे गावखेड्यातले लोक असतीलच, पण ते गावखेड्यातली लोक फक्त मी त्या गावखेड्यात जाऊ शकत नाही, पण ती लोक त्या शहरामध्ये येऊन आपली ऑडिशन्स देऊ शकतात आणि ऑडिशन्स घेणारे मी स्वतः असणार आहे, मी तुमच्यासमोर असणार आहे. असं नाही होणार आहे की कोणीतरी ऑडिशन घेत आहे आणि पैसे तुम्हाला द्यावे लागत आहे. एक लक्षात ठेवा, सगळ्यांना सांगतो, नम्र विनंती, कधीही कुठल्याही कामासाठी पैसे देऊ नका लोकांना. केदार शिंदेना भेटायचं आहे, मी तुला एवढे पैसे द्यावे लागतील, असं काहीही नसतं. तुम्ही केदार शिंदेपर्यंत या इंस्टाग्रामच्या माध्यमातून भेटू शकता. मी प्रत्येक मेसेज मला वेळ मिळेल तेव्हा वाचतो आणि मी त्याचं जमलंच तर उत्तर देतो. जर ते वाचून मला उत्तर द्यावंसं वाटलं तर नक्की देतो. पण तुम्हा सगळ्या कलाकारांना सांगतो की प्लीज आणि प्लीज, कोणीही तुमच्याकडे येत असेल कुठलाही सिनेमा देण्यासाठी एवढे पैसे भरावे लागतील, तुम्ही पैसे भरा मग तुम्हाला सिनेमात काम मिळेल. सूरज, तू सिनेमात काम करण्यासाठी पैसे भरले आहेत?
नाही नाही, काय नाही.
हा, म्हणजे तुला तर असंच निवडलं की नाही?
मग काय.
हा, तर तुझ्या भावांना पण सांग, नाहीतर असे ना लोक वेडे बनवणारे खूप आहेत. आणि आता आपले मराठी जे कलावंत आहेत ना, सगळ्या अख्ख्या महाराष्ट्रातले, हे जर असे जर पैसे देऊन त्यांची फसवणूक होणार असेल ना, ते अत्यंत वाईट आहे. अशा गोष्टी करून कोणीही पैसे घेऊन तुम्हाला काम देत नाही.
मग काय. खरं.
तुमच्या टॅलेंटवर तुम्हाला काम मिळतं आणि टॅलेंट दाखवण्याची संधी तुम्हाला मिळणार आहे. पुढच्या वेळी मी जेव्हा नवीन कुठली गोष्ट करणार आहे तर मी अख्ख्या महाराष्ट्रामध्ये त्यासाठी वेगवेगळ्या शहरामध्ये फिरीनच आणि मी लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करीन. हे माध्यम आहेच, पण पुन्हा एकदा झापूक झुपूक तर्फे तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तुमचं मनापासून आभार की तुम्ही आमच्यावर एवढं प्रेम करताय. जिओ स्टुडिओज आणि केदार शिंदे प्रोडक्शन्स तर्फे झापूक झुपूक हा सिनेमा पंचवीस एप्रिलला आला. आज चौथा दिवस आहे आणि उद्या मंगळवारी ह्या सिनेमा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये फक्त आणि फक्त नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. तेव्हा या क्षणी तुम्ही तुमच्या घरच्यांबरोबर, मित्रमंडळींबरोबर कसा जाता येईल हा सिनेमा बघायला, यासाठी तिकीट बुक करा. आमच्या दोघांतर्फे तुम्हाला मनापासून धन्यवाद. Thank you. आई मरी माता.
ओम नम शिवाय, शिव शंभो, हर हर महादेव, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, वंदे मातरम, जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thank you.
धन्यवाद.